नमस्कार, संगीताच्या किचनमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. बघा आज आपण काय करणार आहे हे बघा, रक्षाबंधन तर आलं, रक्षाबंधन स्पेशल काहीतरी बनवूया गोड. चला मग आता इथं हे बघा, मी इथं दूध ओतून घेतलेलं आहे. त्या दुधात आपल्याला टाकायची आहे साखर एक वाटी. अगदी म्हशीचं कोरं दूध आहे बरं का, पाणी न घातलेलं. आणि ह्या वस्तूसाठी हा गोड पदार्थ आहे, याच्यासाठी तुम्ही कधीबी कोरंच दूध घ्यायचं बरं का. आता ही साखर पूर्ण आपण वितळून दिली बघा, हे बघा पूर्ण साखर वितळून दिली. आता आपल्याला याच्यापासून काय करायचं आहे तेही तुम्हाला पुढं दाखवणार आहे मी. अगदी सगळ्यांना आवडणारा असा हा गोड पदार्थ आहे. इथे टाकली सुंठ पावडर, विलायची पावडर सॉरी, ती आपण पूर्ण वितळून घेऊया बघा, याच्यात मिक्स करून घेऊया. विलायची पावडरने अगदी छान पद्धतीने वास येतो आणि चव बी खूप अप्रतिम लागते. इथं मी घेतला आहे टिफिनचा डबा, 2 गाळ्याचा डबा आहे. आता या दोन्ही डब्यांमध्ये मी इथं हे ओतून घेणार आहे बरं का. आणि हा गाईचा चिक आहे, असाच दिला होता एक जणीनी, एक दिवस आधी केला आणि काही थोडा ठेवला परत करायला. संपूर्ण चिक मी त्याच्यात टाकून घेतला आहे बघा. चिक आहे आपला थोडाच आहे त्याच्यामुळं. आता हे पूर्ण मी मिक्स करून घेते. अगदी सगळ्यांना आवडणारा हा पदार्थ खूपच छान, सगळीजण आवडीने खातात आणि कधीतरी भेटणारा. चला आता हे दोन्ही मी याच्यात टाकून घेते, वेगवेगळे टाकून घेते बघा. अगदी दोन्ही डबे समान ठेवायचेत आपल्याला. आता हे हलवून का घेते, कारण की नकळत साखर राहिली नाही ती सुद्धा वितळून जाईल. आता मी इथं बनवणार आहे अगदीच म्हणतात ना कलरफुल कलरफुल खरवस. इथं थोडासा भगव्या कलरचा बघा खायचा कलर आहे तो टाकून घेतला आहे, पिवळसर जरा, अगदी छान रंग येतोय बघा, किती छान कलर झाला आहे. इथं मी थोडासा हिरवा कलर टाकणार आहे, याला बी खूप छान कलर येतो बरं का.
पाहू शकता तुम्ही किती सुंदर कलर आलाय. अजून थोडासा टाकलाय कारण की कलर हा फिकट वाटत होता, पुन्हा थोडासा कलर टाकलाय. आता बघा किती सुंदर कलर आलाय, अगदी अगदी दोन्ही एवढं सुंदर दिसणार आहे, खूपच सुंदर. हे बघा पूर्ण हे मिक्स करून घेतलेलं आहे मी आता. आणि खायला बी खूप अप्रतिम असा हा कलरफुल खरवस एकदम भारी. मला सांगा मैत्रिणी, कुणी कुणी असा कलरफुल खरवस केलेला आहे का हो? इथं टाकणारे थोडासा खोबऱ्याचा किस अगदी बारीक केलेला आहे. तुम्ही टाकता का हो? अहो टाकून तर बघा खूप भारी लागतं. हे बघा दोन्ही याच्यात मी वरून खोबऱ्याचा किस टाकला आहे. आता याच्या अगदी आपल्याला हे आता झाकण लावायचं याला. आणि कुकर घेतलं बघा, कुकरमध्ये सुद्धा पाणी टाकलेलं आहे तांब्यावर. पाणी तर दिसतच असेल तुम्हाला, हे बघा. आता याच्यात हा डबा ठेवून द्यायचा आणि पुन्हा त्याच्यावर तो डबा ठेवायचा आपल्याला आणि याला वरून लावायचे आपल्याला झाकण. अगदी हा गोड पदार्थ कलरफुल खूपच छान. आता झाकण लावून घेऊया आणि आपण याच्या 5-6 शिट्ट्या काढून घेऊया. जेवढा आपला खरवस अगदी छान पद्धतीने शिजन तेवढा तो मस्त लागतो. आणि तुम्ही जर कमी शिट्ट्या केल्या तर तो पिठळ लागणार. हे बघा आता आपल्याला चांगल्या 5-6 शिट्ट्या होऊन द्यायच्यात त्याच्या. कुकर झालेला आहे आपला. चला मग आता उघडून पाहूया. हे बघा अगदी मस्त वाफ सुटलेली आहे. आता हा डबा तर खूप गरम आहे, कसा काढायचा, हात लावून देत नाही. आता मी इथं एका टॉवेलनी हा डबा काढून घेणार आहे बरं का, आणि खालचा डबा पकडीने काढून घेणार आहे. पाहू शकता तुम्ही मी कशा पद्धतीने काढते आणि तुम्हाला तो खरवससुद्धा काढून दाखवणार आहे बरं का. आता आपला चीक थोडा होता म्हणून साधारण त्याच्यात पाणीसुद्धा होणार आहे, किंचित साखरेचं पाणी. आणि तुम्ही साखरेच्या ऐवजी गूळ वापरला तरी चालेल. तसं जर म्हणलं तर खरं म्हणजे त्याला गूळच लागतो. म्हणतात ना जुन्या काळापासनं माणसं हेच खरवसला गूळच टाकतात. पण कसं आहे, प्रत्येकाची आवड असते, कुणी साखर टाकतं कुणी गूळ टाकतं. अगदी मस्त पद्धतीने आपला हा चीक झालेला आहे. चला आता मी तुम्हाला काढून दाखवते.
हे बघा, सहज निघणारा हा खरवस आहे. आता त्याचं थोडंसं पाणी साईडला निघालेलं आहे बघा. मैत्रिणी, पाहू शकता कसा वाटतो तुम्हाला हा कलरफुल खरवस, वाटतो ना छान? रक्षाबंधन स्पेशल खूपच छान. आणि मी तुम्हाला अजूनही दाखवणार आहे रक्षाबंधन स्पेशल अगदी मस्तपैकी. अहो, अशा ह्याच्या मस्त वड्या पाडून घ्यायच्यात आणि खूप छान वड्या पडतात बघा. तुम्हाला जर हा खरवस आवडला तर नक्कीच एक लाईक, एक सबस्क्राईब करा. कमेंट बॉक्समध्ये सांगा तुम्ही कधी असा केला आहे का कलरफुल, हे सुद्धा सांगा. अगदी छान पद्धतीने त्याच्या आपण वड्या पाडून घेतल्यात. खायला बी सोप्या आणि द्यायला बी सोप्या. हे बघा किती सुंदर वाटते बघा ही वडी, वाटते का सुंदर, अगदी मऊ लुसलुशीत, तोंडात घातली ते विरघळणार. आता याच्यासुद्धा तुम्हाला वड्या पाडून दाखवते. आता तो गरम आहे तरीही मी तुम्हाला तसाच दाखवलेला आहे, कारण की चिक हा थंड झाल्यावर जास्त चांगला कडक होतो आणि खरवस गरमपेक्षा थंड झाल्यावर खायला त्याची मजा असते. थंड झाल्यावर अगदी निबर होतो तो. खूप गरम आहे, हात लावून देत नाही. हे बघा किती सुंदर वडी आहे, वाटते ना छान. मग तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला मैत्रिणींनो नक्कीच मला सांगा. आणि किती सुंदर दिसतोय पहा. आवडला तर नक्कीच मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. बाय.